विनम्र अभिवादन. कैलासवासी श्री जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. पुष्पांजली कार्यक्रम बुधवार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. स्थळ बाबर पॅलेस, वाळूज. या निमित्ताने हरिभक्त परायण संत चरणरज बाळकृष्ण दादा महाराज वसंत गडकर यांचे सकाळी साडेनऊ ते साडे अकरा वाजता कीर्तन. मृदंगवादक हरिभक्त परायण चंद्रकांत गिरी महाराज वाठार किरोली, गायक वृंदस्वर अलंकार हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज सुतार, हरिभक्त परायण शिवाजी बापू दुर्गवाडी, हरिभक्त परायण रणजित महाराज पवार, हरिभक्त परायण सचिन भाट महाराज तासगाव. कैलासवासी श्री जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांचे तृतीय पुण्यस्मरण निमित्त श्रीमती जयश्री जनार्दन बाबर यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा वाळूजसाठी संगणक भेट, जलहरी स्वताक वृद्धाश्रम मोही खानापूरसाठी डिनर सेट भेट, वाळूज ग्रामस्थांसाठी स्टील डिनर सेट भेट. अभिवादक समस्त बाबर परिवार, वाळूज. ईव्हीएम यंत्र आहे की षडयंत्र? महाविकास आघाडीच्या या उमेदवाराचा सवाल. या देशात लोकशाही जिवंत राहील का, अशी व्यक्त केली भीती. निवडणूक आहे म्हटल्यावर जय पराजय होऊ शकतो, परंतु इतकी निश्चयांकी मते आम्हाला आणि विरोधकांना उच्चांकी मते असे घडू शकत नाही. आमच्यापेक्षा निवडून येणारे जास्त शॉकमध्ये असतील. येणाऱ्या काळात निवडणुका लढवायच्या की नाही असे प्रश्नचिन्ह आमच्यासमोर उभे आहेत. या देशात लोकशाही जिवंत राहील की नाही हा प्रश्न आहे, अशा भावना महाविकास आघाडीचे उमेदवार माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. वैभव पाटील म्हणाले, आम्ही लढणारे कार्यकर्ते आहोत. आगामी काळात उभारी घेऊन सज्ज राहू, पण अनेक बाबतीत ईव्हीएमवर शंका येईल असे घडले आहे. निवडणुकीचा निकाल बघितल्यानंतर आम्ही आश्चर्यचकित झालो की ज्या भागांमध्ये मी सातत्याने काम करतोय, पाच वर्ष संपर्कात आहे, सुखदुःखात सहभागी होतोय, त्या ठिकाणी इतका चेंज असेल असं वाटत नाही. आजपर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये सगळ्यात मोठं मताधिक्य विरोधकांना आहे. आम्ही एवढ्या निवडणुका लढवल्या, आमचं काय अस्तित्व किंवा काम आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात खरं तर पक्षफोडीचा विषय होता. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न, महिलांच्यावर अन्याय होता, शेतीमालाला दर नव्हता, उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरडत होते, बेरोजगारी, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इतके प्रश्न असताना महायुतीला एवढे मताधिक्य कसे पडू शकते? जनतेचा कौल म्हणून मान्य करावं तर जनताच या बाबतीत अनभिज्ञ आहे.
माझ्या मतासंदर्भात जिथे जातोय, भेटतोय, तिथे लोक शंका उपस्थित करत आहेत. हजारो लोक मला भेटायला येतात, सगळेजण म्हणतायत या गावात, आमच्या गावामध्ये तुम्हाला चांगलं मतदान झालं आहे, पण मोजणीत वेगळेच दिसले. काही ठिकाणी मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त ईव्हीएम दाखवतंय. खरंच माझ्यासारख्या उमेदवाराला असं वाटतं की इथून पुढच्या काळात निवडणूक करायची असेल तर ईव्हीएम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे, अशी परिस्थिती व भीती मनात निर्माण झाली आहे. आज मी संस्था असतील, सत्ता असेल, त्याचा वापर लोकांच्या मदतीसाठी केला, संस्थात्मक कार्य चांगलं केलं, त्याचा काहीतरी चांगला परिणाम व्हायला पाहिजे होता. निवडणुकीसाठी चांगली तयारी केली, तीन चार वर्षात सातत्याने विकासात्मक कार्य करण्याचा प्रयत्न केला. चांगल्या पक्षाचं चिन्ह मला मिळाले, सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर होती. लोकांनी मदत करून सुद्धा जर एवढा फरक होत असेल तर मग निवडणूक का करायची हा प्रश्न पडतोय. आपण बघतोय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात कोल्हापूर जिल्ह्याबाबत आकडेवारी येत होते, त्यापेक्षा चाळीस महाविकास आघाडीचे नेते यावर योग्य मार्ग काढतील, लढतील, परंतु आम्ही ईव्हीएमच्या संशयास्पद कामगिरीबाबत निषेध व्यक्त करतो. याच्यावरती काहीतरी उठाव केला पाहिजे, काही करून बॅलेट पेपरवर यापुढची निवडणूक झाली पाहिजे अशी परिस्थिती आहे. जर त्यांना एक लाख त्रेपन्न हजार मतं पडत असतील तर किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठी गर्दी रस्त्यावरती दिसली पाहिजे. ठराविक नेहमीचे कार्यकर्ते वगळता जल्लोष दिसला नाही. विटे शहरात कुठेही उत्साह नव्हता. आम्हीच मतदान करायला चुकलो का अशी भावना नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसते. भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा जोमानं आम्ही सगळेजण काम करू. मी लोकांच्या बरोबर राहणारा कार्यकर्ता आहे. कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही यासाठी आम्ही काम करू. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, सुभाष भिंगारदेवे, पद्मसिंह पाटील, अविनाश चोथे, प्रशांत कांबळे, मंगेश हजारे, ॲडव्होकेट सचिन जाधव, शरद पवार, विनोद पाटील, विकास जाधव, प्रताप सुतार, फिरोज तांबोळी, भरत कांबळे, एकनाथ गडदरे, ज्ञानेश्वर शिंदे, पांडुरंग पवार, संजय तारळेकर, अभिषेक शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
च्या संदर्भात मला वाटतं खरं तर इतकं इतके प्रश्न होते, म्हणजे पक्षफोडीचा विषय होता, महिलांच्या अत्याचार होते, ढासळलेली कायदे व्यवस्था होती, शेतीमालाला दर नव्हता, उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती, बेरोजगारी, महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय, अनेक या ना त्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असताना सुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं म्हणजे लोकांनी मतदान केले का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती इथं आहे. आपल्या मतदारसंघात तर आपण बघितलं असेल की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत होती आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडत होती. आपल्या सगळ्यांना माहित निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण, असलेला प्रतिसाद, सर्व प्रकारे लोकांच्यातून उठाव, या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की.